नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे अजून तुमच्या झाडाला कोणती न्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी झाल्यावर ते तुम्हाला कसं कळेल ते सांगणार आहे. मित्रांनो नायट्रोजन नायट्रोजनची कमी कशी आपण हे पाहू शकतो झाडामध्ये एकदम असे म्हणजे आपले जे पानं आहे ते लाईट ग्रीन कलरचे होऊन जातात, पिवळे पडणं सुरू होऊन जातात, येलो कलरचे होतात. तर ही नायट्रोजनची डेफिशियन्सी आहे, प्लांट वीक होऊन जातो, ग्रोथ खूप स्लो असते. तर याच्यासाठी गांडूळ खत, शेणखत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट टाकू शकतो. मग दुसरा पॉईंट आहे मित्रांनो फॉस्फरसची डेफिशियन्सी. तर हे कसं होते की खूप जास्तच तुमचे झाडाचे पानं डार्क ग्रीन होऊन राहिले आहे आणि मित्रांनो हलकेसे असे पर्पल पण पडणं सुरू होतात, ते फॉस्फरसची डेफिशियन्सी आहे. याच्या अजून डेफिशियन्सी असते की पुअर रूट ग्रोथ, म्हणजे आपले जे मुळं आहे मित्रांनो ते झाडाचे चांगले डेव्हलप नाही होत, हे पण. अजून मित्रांनो फुलं पण खूप कमी लागतात झाडाला, ही पण एक डेफिशियन्सी आहे. याच्यासाठी मित्रांनो जे फॉस्फेट नामक फर्टिलायझर येते ते आपण टाकू शकता किंवा बनाना पील फर्टिलायझर वापरू शकता किंवा मस्टर्ड केक आता आपण मागे बघितलं होतं ते मस्टर्ड केक पण तुमच्या याच्यात वापरा. मग तिसऱ्या नंबरचा आहे मित्रांनो पोटॅशियम. तर लीफ जे आहे एजवर असे ब्राऊन ब्राऊन होऊन राहिले असतील, ही पहिले पॉईंट. किंवा मित्रांनो असे जे फुलं आहे ते वाळून गळून पडून जात असतील, फ्लावर ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा जे फळांचा साईज आहे मित्रांनो तो लहान राहत असेल, तर ही आपली पोटॅशियमची डेफिशियन्सी. याच्यासाठी मित्रांनो आपण वूड ॲश टाकू शकता, लकडीची राख, किंवा मित्रांनो बनाना पील फर्टिलायझर टाकू शकता. चौथ्या नंबरचा आहे मित्रांनो कॅल्शियमची डेफिशियन्सी, ही की जेव्हा निय नवीन पानं आहे ते कल होणं सुरू होतात, अजून फ्लावर ड्रॉप वगैरे दिसते आपल्याला, तर मग ही प्रॉब्लेम्स आहे. सोल्युशन याच्यासाठी मित्रांनो आहे चॉक पावडर वापरू शकता, लाईम पावडर वापरू शकता, म्हणजे चुना टाकू शकता झाडामध्ये किंवा एक्सेल पावडर टाकू शकता. अजून बेस्ट टाईम मित्रांनो याला टाकण्याचं असते सकाळी तुम्हाला टाकायला पाहिजे किंवा इव्हनिंग म्हणजे संध्याकाळी तुम्हाला टाकायला पाहिजे. मस्टर्ड केक, अजून किचन वेस्ट कंपोस्ट, अजून शेणखत, अजून मित्रांनो गांडूळ खत, अजून सगळे जे खतं आहेत त्याच्यावर व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता स्क्रीनवर एक प्लेलिस्ट येऊन जाईल, त्या त्याला तुम्ही क्लिक करून द्या. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिल्या, त्याच्या संबंधित प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.